बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री मलायका अरोरा तिच्या फिटनेसबाबत खूप जागरूक आहे. अभिनेत्री अनेकदा जिम आउटफिटनेसमध्ये स्पॉट केली जाते आणि तिचा लुक नेहमीच तिच्या चाहत्यांचे लक्ष वेधून घेतो. अभिनेत्रीचे असेच काही अप्रतिम फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. जबरदस्त फिटनेससाठी ओळखली जाणारी मलायका अरोरा अनेकदा जिमच्या बाहेर स्पॉट केली जाते. दरम्यान तिचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल देखील होतात. व्हायरल होत असलेल्या फोटोमध्ये मलायका अरोराचं खूपच स्टायलिश दिसत आहे. फोटोमध्ये मलायकाचे ग्रे कलरचे जिम आउटफिटमध्ये दिसत आहे. यावेळी अभिनेत्री चमकदार त्वचेसह विना मेकअपशिवाय खूप सुंदर दिसत आहे. याशिवाय तिने तिचे केस बांधले आहेत, ज्यामुळे ते अधिकच किलर दिसत आहे. मलायकाच्या चेहऱ्यावर एक गोंडस हास्यही दिसत आहे. यावेळी अभिनेत्री पापाराझीने पोजही दिली. तिच्या चेहऱ्यावर सुंदर हास्य सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. अभिनेत्रीचे हे फोटो तिच्या जिमच्या बाहेरचे आहेत. अभिनेत्रीची टाउन फिगर देखील चाहत्यांचे लक्ष वेधून घेत आहे. मलायकाच्या जिममधील अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये ती तिच्या टाउन फिगरसाठी जिममध्ये खूप मेहनत करत असे दिसून येत आहे.